नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इडली, डोसा आणि अप्पेसोबत असणारी ओल्या नारळाची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे ओले नारळ घेतले आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतले. त्याचबरोबर मिळून येण्यासाठी यात डाळवा आणि थोडेसे शेंगदाणे मी इथे घालून घेतले आहे. तसेच 10-12 लसणाच्या पाकळ्या, जिरे हे सुद्धा यात घातले आणि अर्धा लिंबाचा रस. लिंबामुळे चटणी तर टेस्टी होतेच, पण आपल्या चटणीचा रंगसुद्धा टिकून राहतो. त्याचबरोबर आता इथे घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर यात घालायची आहे मीठ. मीठसुद्धा आपल्या आवडीनुसार यात घालायचे आहे आणि थोडीशी आता चमचाभर साखर मी इथे घालून घेणार आहे. साखरेमुळे छान टेस्ट येते, आंबट गोड अशी चव येते या चटणीला. आणि यानंतर घालायचे आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता. आता हे मी छान मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. आधी बिना पाण्याचंच आणि थोडेसे पाणी घालून नंतर थोडीशी पातळसर ही चटणी करून घेणार आहे. तुम्ही लिंबाऐवजी इथे दह्याचासुद्धा वापर करू शकता. दह्याची चटणीसुद्धा चवीला छान लागते, पण दह्याची चटणी फार काळ टिकून राहत नाही, ती लवकर खराब होते. त्यामुळे तुम्ही इथे लिंबाचा रस वापरू शकता. आता एका तडका पॅनमध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 3 लाल मिरच्या मी इथे तडक्यामध्ये घालणार आहे. तडक्यामुळे चटणीला आणखी छान टेस्ट येते. नाही घातला तरीही चालेल, पण तडक्यामुळे आणखी टेस्ट येते. अशा प्रकारे हा गरम गरम तडका मी या चटणीमध्ये घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तडक्यामुळे आणखी छान दिसत आहे ही चटणी. आणि तडका झाला की यात थोडंसं वरून छान कोथिंबीर घालून घेणार आहे. अशा प्रकारे ही छान इडली, डोसा आणि अप्पे यासोबत आपण ही चटणी केव्हाही कशीही करू शकतो. घरच्या साहित्यामुळे इतकी छान टेस्टी ही चटणी होते. बघू शकता तुम्ही इथे छान आपली ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे इथे छान आंबट गोड आपली ओल्या नारळाची चटणी तयार आहे. फक्त तुम्ही ओले नारळसुद्धा वापरून ही चटणी करू शकता, पण छान बाइंडिंग येण्यासाठी मी इथे शेंगदाणे आणि फुटाणे याचा वापर केलेला आहे.